Thank you Jesus. प्रभू येशूला आपण धन्यवाद देऊया. स्वर्गीय पिता, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही सर्वजण तुला धन्यवाद देतो. या पेंटेकॉस्टच्या दिवसामध्ये प्रभू, तू आज आम्हाला संडे रविवारचा दिवस आमच्या आयुष्याला जोडला, त्याबद्दल आम्ही सर्वजण तुझे आभार मानतो. आणि पवित्र आत्मा, आज या सर्व पृथ्वीवर तुझ्या सामर्थ्याचं काम चालू आहे, त्याबद्दल आम्ही सर्वजण तुला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा प्रभू, आमच्या हृदयाची तू भेट घे, आमच्या संग बोल प्रभू. हालेलुया. आमचं हृदय आम्ही तयार करतो तुझा शब्द ऐकण्यासाठी आणि आम्हा प्रत्येकाला तुझं गौरवी जीवन जगण्यासाठी तुझी कृपा दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना आम्ही मागतो. जीवन जल आत्मा प्रभु, बहती नदिया सा तू प्रभु. जीवन जल आत्मा प्रभु, बहती नदिया सा तू प्रभु. आ प्रभु सद्गुरु, आ प्रभु सद्गुरु, बहती नदिया जैसा, बहती नदिया जैसा, बहती नदिया जैसा, बहती नदिया जैसा. थोड़ा डूब काफी नहीं, ज्यादा डूब
काफी नहीं.
बोलो, थोड़ा डूब काफी नहीं, ज्यादा डूब
काफी नहीं.
पूरा पूरा डूबना है, पूरा पूरा डूबना है, डूब डूब मगन होना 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 है. येशू प्रभू की. देवाच्या पवित्र नावाला आपण सर्वजण पुन्हा एकदा धन्यवाद देऊया. आणि सुंदर गीत फादर बकमनने लिहिलेलं आहे आणि या गीताचे बोल आहेत की तुम्ही आणि मी प्रभूच्या सामर्थ्यामध्ये, त्याच्या अग्नीमध्ये, त्याच्या उपस्थितीमध्ये पूर्ण पूर्ण डुबून गेले पाहिजे. थोडं डुबू नका, जास्त डुबू नका, तर स्वतःला पूर्ण डुबवा.
हालेलुया. तर आज आपण शिकणार आहोत तुम्ही आणि मी कोणत्या गटात आहोत. गट माहिती ना? बचत गट नाही, गट आहे. आम्ही कोणत्या गटात आहोत? निंदा करणाऱ्या गटांमध्ये आहात है ना? चेष्टा करणाऱ्या गटांमध्ये तुम्ही आहात का? पवित्र आत्म्याने भरून, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यामध्ये, पवित्र आत्म्याच्या दैवी उपस्थितीमध्ये, त्याच्या नियंत्रणामध्ये तुम्ही आहात. आज तुम्हाला आणि मला देवाच्या लोकांनो पारख करायचे आहे, कारण आज पेंटेकॉस्टचा दिवस आहे आणि आज आपण त्याच्याविषयी काही रहस्यमय गोष्टी पाहूया. प्रेषितांचे कृत्य अध्याय दोन कडे आपण जाऊया. प्रेषितांचे कृत्य अध्याय क्रमांक दोन कडे आपण जाऊया आणि वचन एक आपण वाचूया.
नंतर पेंटेकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आला, तेव्हा ते सर्व एकत्र जमले असताना अकस्मात मोठ्या वाऱ्याच्या सुसाट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले.
आमेन. आणि सगळे लोक पवित्र आत्म्याने भरले.
सगळे लोक पवित्र आत्म्याने
सगळे जण म्हणा, सगळे लोक पवित्र आत्म्याने भरले.
सगळे लोक पवित्र आत्म्याने भरले.
मला माहिती आहे संपूर्ण जगामध्ये आणि संपूर्ण सृष्टीमध्ये आज पवित्र आत्म्याचं काम चालू आहे. हे तुम्ही आणि मी मिरेकल पाहतो, चमत्कार पाहतो, लोक देवाच्या उपस्थितीने भरतात, लोकांना देव आरोग्य देतो है ना, लोकांना देव इन्करेज करतो, लोकांना देव शांती देतो, लोकांना अलौकिक चमत्कार जे कठीण आहेत, अवघड आहेत, असे मोठे मोठे चमत्कार आज देव करत आहे. कारण तुमचा आणि माझा परमेश्वर, बायबलचा देव आज जिवंत आहे. आणि मग आज तुम्ही आम्ही पाहतो की आज पन्नासावा दिवस आहे. कुठला दिवस आहे? पन्नास पन्नासावा दिवस आहे. आणि या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहतो की पवित्र आत्म्याची देणगी देवानं, प्रभू येशू ख्रिस्तानं त्याच्या लोकांना दिली. तर आज तुम्ही आणि त्याच्यावर विश्वास ठेवणारे सर्व त्याचे लोक आहोत. जर देवाच्या लोकांनो तो त्या काळी त्याच्या शिष्यांना देऊ शकला, अकरा शिष्याला, आणि बारावा शिष्य कोण होता? यहुदा. पण यहुदा जीवनाच्या यादीमधून वगळला, कारण त्याने प्रभूला दगा दिला. आणि त्याच्या जागेवर कोणाची नेमणूक केली?
या त्याच्या जागेवर मत्तीयाची निवड प्रभू येशू ख्रिस्ताने केलेली आहे आणि हा बारावा शिष्य आहे. आणि मग तुम्ही आम्ही पाहतो की त्या काळामध्ये त्याच्या लोकांना त्याने पवित्र आत्म्याची देणगी दिली आणि आज त्याच्यावर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक लोकांना देव त्याची देणगी देणार आहे. आणि आज पेंटेकॉस्टच्या दिवसामध्ये खूपशा लोकांना आज पवित्र आत्म्याची देणगी नाही. की पवित्र आत्मा काय करतो, पवित्र आत्मा काय करू शकतो, पवित्र आत्मा कसं कार्य करतो, मग ती देणगी किंवा ते पवित्र आत्म्याचं दान तुम्हाला आणि मला प्रत्येकाला मिळालं पाहिजे. ज्या लोकांना मिळालं नाही त्या लोकांनी देवाकडे प्रार्थना करा की आज ते पवित्र आत्म्याचं दान, ते अन्य भाषा, अनन्य भाषा मला आज मिळाली पाहिजे. आमेन. तर या ठिकाणी तुम्ही आम्ही जो शब्द वाचतो पेंट, सगळ्यांनी म्हणा पेंट. काय लिहिलं आहे? पेंटे. तर पेंटे हा शब्द जो आहे हा शब्द युनानी शब्द आहे आणि युनानी शब्द याला पन्नासवा दिवस म्हटलेला आहे. कुठला दिवस म्हणा? पन्नासवा दिवस. हा, मग पन्नासवा दिवस म्हणजे काय आहे? ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतर पन्नास दिवसांनी. मागच्या वेळेस मध्ये आपण काय केलेलं आहे म्हणजे आज पन्नास दिवस येशू ख्रिस्त मरणातून जिवंत झालेला आहे आणि आजच्या दिवसाला पन्नासवा दिवस म्हटलेला आहे. कुठला दिवस म्हणा सगळेजण? पन्नासवा दिवस. हा, मग आता तुम्ही लेवीच्या पुस्तकाकडे मध्ये चला, तुम्हाला त्याला काही वचन बघायला मिळते त्याच्यामध्ये. लेवीचं पुस्तक याचा तेवीसवा अध्याय आणि पंधरा वचन आपण वाचूया.
शाबाताच्या पुढच्या दिवशी तुम्ही ओवाळणीची पेंढी आणाल, त्या दिवसापासून पुढे सात शाबात मोजावे.
हा, पुढं
सातव्या शब्बाताच्या दुसऱ्या दिवसापर्यंत पन्नास दिवस मोजून त्या दिवशी परमेश्वरा प्रित्यर्थ नवे अन्न अर्पण करावे.
नवे अर्पण अर्पण करावे पन्नासव्या दिवसाच्या नंतर. पुढं
तुम्ही आपल्या निवासस्थानातून दोन दशमांश एफाभर सपिटाच्या दोन भाकरी ओवाळणीसाठी आणाव्या, त्या खमीर घालून भाजलेल्या असाव्या. परमेश्वरा प्रित्यर्थ हे पहिले पहिल्या उपजाचे अर्पण होय.
हा. मग या पंधरा ते एकवीस वचनामध्ये देव तुम्हाला आणि मला जुन्या करारामधून काय शिकवत आहे? या दिवशी नवीन धान्यापासून, ते कुठलंही धान्य असू द्या, त्या धान्यापासून नवीन काहीतरी अन्न पदार्थ बनायचा. काय बनायचं? अन्न पदार्थ बनायचा नवीन धान्यापासून. आणि मग परमेश्वराला ते अर्पण करण्यासाठी जुन्या करारामध्ये देवाच्या मंदिरामध्ये ते घेऊन यायचे. देवाला ते अर्पित करीत असेल किंवा ते देवाला चढवीत होते किंवा देवाला ते भेट देत होते त्या काळामध्ये. आणि मग तुम्ही आणि मी पाहतो की हा जो सण आहे पन्नासवा दिवसाचा सण, पेंटेकॉस्टचा सण, ज्या दिवशी पवित्र आत्मा त्याच्या लोकांवरती आला, याला पेंटेकॉस्टचा सण म्हणतात. आणि या दिवसापासून या सणाला जी आहे सुरुवात झालेली आहे. जसं लोकांना एकच सण माहित आहे, बोला, नाताळ माहिती, दुसरा सणच माहित नाही लोकांना, कारण दुसऱ्या सणाचा उद्या उद्या होतच नाही, फक्त नाताळाच धुमधडाका असतो. पण पेंटेकॉस्टचा सण देखील आहे बायबलच्या वचनामध्ये लिहिला, त्याला फार महत्व आहे. कारण पेंटेकॉस्टचा जर सण तुम्ही आणि सेलिब्रेशन करत नाही तर तुम्ही आणि त्याची स्तुती, त्याचा धन्यवाद, त्याची प्रार्थना, पवित्र शास्त्र वाचणं, लोकांना सुवार्ता सांगणं आहे ना, घरामध्ये गाणे आराधना करणं, आपलं जीवन बदलणं, हे सगळं झालंच नसतं. बरोबर आहे? झालं असतं का? पण लोकांना हे सांगितलं जात नाही की तुम्ही पेंटेकॉस्टचा सण साजरा करा. हा पेंटेकॉस्टचा सण का साजरा केला जातो? तर पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे, नवीन आशीर्वादाचं तुम्हाला आणि मला हे दर्शक आहे की तुमचं आणि माझं जीवन नवीन जीवन आज प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये झालेलं आहे. हा नवीन सण नाही, हा जुना सण आहे, पण तुमचं आणि माझं जीवन तो नवीन करणारा सण आहे. त्याला पेंटेकॉस्टचा सण असं म्हटलेलं आहे. आणि या दिवसामध्ये आनंदाने प्रेषितांच्या कृत्यामध्ये तुम्ही आणि मी पाहतो, माडीवरच्या खोलीमध्ये सगळे लोक म्हणजे एकशे वीस लोक पवित्र आत्म्याने भरून देवाची स्तुती करत होते. काय करत होते? देवाची स्तुती करत होते.
स्तुती करीत होते.
आणि मग ती स्तुती जी असती ती आनंदाने केली पाहिजे. काय केली पाहिजे?
आनंदाने.
आनंद असला पाहिजे स्तुतीमध्ये. मी नेहमी सांगतो, वाजवायला असो किंवा वाजवायला नसो, मात्र देवाची स्तुती आपल्याला देवानं, ईश्वरानं दोन हात दिला आहे आणि हाताच्या द्वारे देखील देवाची स्तुती आम्हाला करता येते. टाळ्या वाजवा.
गाणे गाऊ, देवाची आम्हाला स्तुती करता येते. जरी काही नसतं तर ते आमचे हात वर करून आमच्या मुखावाटे देवाचा धन्यवाद आम्ही आनंदाने त्याला सादर करतो. कारण का परमेश्वराने या पन्नासव्या दिवशी पुनरुत्थानाच्या नंतर पन्नासवा दिवस जो येतो आमच्यासाठी त्यांनी पराक्लेत, त्यांनी पवित्र आत्मा तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पाठवलेला आहे. जुन्या करारामध्ये खूप आश्वासन किंवा शब्द देवाने वचन तुम्हाला आणि मला दिलेले आहेत, परंतु नवीन करारामध्ये आज ते अभिवचन देवाने पूर्ण करून टाकलेले आहेत. म्हणा सगळेजण आमेन. पूर्ण करून टाकलेले आहेत. कारण तो म्हटला मी स्वर्गीय पित्याकडे जातो आणि मी तुमच्यासाठी पराक्लेत किंवा पवित्र आत्मा तुमच्यासाठी पाठवतो. आणि मग तो पवित्र आत्मा आमच्या जीवनात आज आला म्हणून तुम्हाला आणि मला अनुभव येतात. काय होतात? म्हणा सगळेजण अनुभव येतात, है ना? ख्रिस्ताने आपल्या लोकांना असं सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला पवित्र आत्मा मिळणार नाही, काय मिळणार नाही?
पवित्र आत्मा.
लहानचे मोठे झाले ठीक आहे, त्याच्या बरोबर राहिले ठीक आहे, चमत्कार पाहिले हे पण ठीक आहे, पण तरी देखील देव आपल्या लोकांना म्हटला की जोपर्यंत तुम्हाला पवित्र आत्मा मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही येरुशलेम किंवा देवाचं नगर किंवा आपलं गाव सोडून जायचं नाही. एक उदाहरणार्थ तुमच्या आणि माझ्या डोळ्यासमोर आहे, काही काही लोक खूप आवेशी असतात बघा. कशा असतात? आवेशी असतात खूप. मी गाव सोडील असं करून दाखवील, है ना, तसं करून दाखवील, आणि उड्या मारतात. वर्ष दीड वर्ष गाव सोडून आपल्या ज्यावेळेस जातात आणि गाव सोडल्यानंतर पुन्हा ते पाठीमागे येतात आपल्या गावामध्ये. मग लोक त्यांना काय म्हणतात, झालं का इकडून कमावलं का तिकडं, लय उड्या मारीत होता तो. हा, मी येऊ करीन, मी तेव करीन, मी अमक करीन, मी फलाना करीन, मी गावातच येणार नाही, आलो तो फोर व्हीलर गाडीमध्येच येईन, तर येणारच नाही. आला का तोंडवर करून इकडे? बरोबर आहे. तसं परमेश्वराने आपल्या लोकांना सांगितलं होतं. का सांगितलं होतं? कारण जर त्याचे लोक यरुशलेम किंवा देवाची नगरी सोडून जर बाहेर गेले तर ते देवाच्या सामर्थ्याने काम करू शकले नसते.
कारण जोपर्यंत पवित्र आत्मा त्यांच्यावरती येणार नाही तोपर्यंत त्यांना सामर्थ्य हे मिळणारच नव्हतं. आणि मग प्रभूने त्याच्या लोकांना आज्ञा दिलेली तुम्ही आम्ही पाहतो. हा पेंटेकॉस्टचा शब्द आहे, म्हणा पेंटेकॉस्ट. हा, आणि ग्रीक शब्द जर पाहिला किंवा ग्रीक भाषा जर तुम्ही जर पाहिली तर ग्रीक भाषा पेंटेकॉस्टच्या शब्दाला पन्नासवा दिवस म्हणते ग्रीक भाषेमध्ये. पहिले युनानी भाषामध्ये देखील आपण पाहिलं आणि नंतर ग्रीक भाषेमध्ये देखील त्याला काय म्हटलेलं आहे? पन्नासवा दिवस. म्हणा सगळेजण, पन्नासवा दिवस. हा, मग तुम्ही आम्ही पाहतो की त्याचे शिष्य जे आहे की यरुशलेम मध्ये एका खोलीमध्ये या प्रेषितांच्या कृत्यामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये एकत्र झालेले तुम्ही आम्ही बघतोय, आहे का नाही? काय बरं एकत्र होण्याचा उद्देश, हेतू काय असावा त्यांचा? कशासाठी ते एकत्र आले, कशासाठी ते एकत्र जमले, कशामुळे ते एकत्र येऊ शकले, त्याचं काही कारण सांगा. परमेश्वराच्या आज्ञाचं पालन काय आहे? परमेश्वराच्या आज्ञाचं पालन हे फार महत्वाचं आहे. त्याच्या लोकांना जे काही त्यांनी सांगितलं ते पूर्ण व्हायचं होतं. जोपर्यंत ते पूर्ण होणार नाही त्याचे लोक अग्नीने भरणार नाही. अग्नीने म्हणजे काय आहे? अग्नी म्हणजे राखेल ओतून पेटायचं नाही कोणाला, आहे ना? खूप लोक अग्नीने भर, अग्नीने भर, अग्नीने भर, आहे ना? एक गीतकार म्हटलंय, ये आग है पवित्र आत्मा की, ये आग है सुसमाचार की, कभी न बुझने वाली है, कभी न मिटने वाली है, देश देश में लगने वाली है, देश देश में लगने वाली है. आग से भरना है, शैतान से लड़ना है, हमको विजय पाना है. हे विश्वासी हो तैयार हो जाओ, विश्वास की लड़ाई होने वाली है, विश्वास की लड़ाई होने वाली है.
कशाची लढाई?
विश्वास.
अग्नीने भर, अग्नीने भर. आग म्हणजे देवाच्या उपस्थितीने मला भर. हालेलुया. काही लोकांना शब्द कळत नाही आग म्हणजे काय. तर देवाची उपस्थिती माझ्या जीवनामध्ये भरभरून पाहिजे. मी देवाच्या सामर्थ्याने भरलेला व्यक्ती पाहिजे, मी देवाच्या शक्तीने भरलेला व्यक्ती पाहिजे. आणि मग या ठिकाणी लोकांना उद्देश एकत्र येण्याचा माडीवरच्या खोलीमध्ये हाच होता की त्यांना पवित्र आत्म्याच्या अग्नीने भरायचे होते. कारण देवाने हा शब्द दिला होता की मी जातो आणि मग तुमच्यासाठी मी काय पाठवणार आहे? कैवारी पाठवणार आहे, पवित्र आत्मा पाठवणार आहे. आणि मग सगळे लोक त्या माडीवरच्या खोलीमध्ये एकत्र आले. आणि मग असं तुम्ही आम्ही पाहतो एकशे वीस लोक त्या पवित्र आत्म्याची त्या काळामध्ये वाट पाहू लागले. काय पाहू लागले? वाट पाहू लागले. आणि मग असं लिहिलंय की बराच वेळ आल्यानंतर विश्वासणारे लोक ज्यावेळेस एकत्र येतात ना, कसं या ठिकाणी लिहिलंय, वादळ आलं, वारा, वारा, वारा हे पवित्र आत्म्याचं दर्शक आहे. या जगातला वारा नाही, हा वारा बंद झाला तर इकडे घाम यायला लागलाय. पवित्र आत्म्याचा वारा, पवित्र आत्म्याचं वादळ. हालेलुया. आणि असं लिहिलं आहे त्या घरामध्ये जेवढे लोक त्या ठिकाणी जमले होते त्या ठिकाणी तो वारा वेगाने आला असं लिहिलं आहे. बघा, ज्यावेळेस देवाचे लोक देवाच्या मंदिरामध्ये एकत्र येतात, एकत्र येण्याचा उद्देश काय की तुम्हाला आणि मला सगळ्या जणांना त्या परमेश्वराची स्तुती करायची आहे, त्या परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद करायचा आहे. आम्ही एकत्र कशासाठी येतो तर आम्हाला ज्यांनी निर्माण केलेला आहे त्या देवाचा तुम्हाला आणि मला एकत्र येऊन धन्यवाद करायचा आहे. कुठल्या माणसाला आपल्याला उंच करायचं नाही आणि कुठल्या सेवकाला आपल्याला उंच करायचं नाही, तर आपल्याला ज्यांनी निर्माण केलेला आहे त्या ईश्वराला तुम्हाला आणि मला उंच करायचं आहे. या ठिकाणी येण्याचा उद्देश काय आहे की त्याची वाणी आणि त्याचं वचन तुम्हाला आणि मला ऐकायचं आहे. म्हणा सगळेजण आमेन. यासाठी आम्हाला या ठिकाणी एकत्र यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकत्र येण्याचा उद्देश काय आहे? फक्त देव आणि मी.
जे येतात, जे येणार, जे येत राहतील त्या लोकांना हाच उद्देश तुमच्या आणि माझ्या जीवनातून त्यांना दाखवून द्यायचे की मी येतो तर मी कशासाठी येतो? देवाचा गौरव करण्यासाठी. कोणाचा?
देवाचा.
कोणाचा गौरव? सगळेजण म्हणा, देवाचा गौरव करण्यासाठी.
गौरव करण्यासाठी.
नवीन लोक आपल्यामध्ये ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपण स्वतःला घडवून घ्यायचं देवाच्या उपस्थितीमध्ये. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस स्तुती आराधना होती त्यावेळेस टाळ्या वाजवत चला, स्वतःला रममाण करा देवाच्या सानिध्यात, देवाच्या उपस्थितीमध्ये स्वतःला गुंतून घ्या की जो कोणी नवीन व्यक्ती आलेला मंदिरामध्ये असेल त्या व्यक्तीकडे आपण पाहत बसायचं नाही तो काय करतो, त्याने आपल्याकडे पाहिलं पाहिजे आपण काय करतो म्हणून. पण आपण काय करतो, इकडं बघ, इकडं बघ, आहे ना, इकडून रस्त्यावरून कोण आलं कधी बघितलंच नाही रस्ता आम्ही, हो वावर कधी आम्ही बघितला नाही, आहे ना, गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या आम्ही कधी पाहिल्या नाही, आहे ना, आम्ही कधी बोललो नाही. जीवन ते चाललंय, आम्हाला कधी शेजारचा माहित नाही, आहे ना. मग नवीन येणारा व्यक्ती काय तुम्हाला आणि मला शिकल का देव असा इकडे रस्त्यावरती, इकडं इकडं वरती. अरे तुम्ही घडवून जा स्वतः. या ठिकाणी एकशे वीस लोक ज्यावेळेस माडीवाच्या खोलीत आले, असं लिहिलेलं आहे, परमेश्वराचा आवाज आकाशातून आला आणि ते घर आकाशात आलेल्या आवाजाने ते घर फक्त त्याच्यामध्ये ध्वनी प्रभूचा होता. आवाज कोणाचा होता?
प्रभूचा.
पूर्ण त्या माडीवरच्या खोलीमध्ये प्रभूचा आवाज होता, दुसरा आवाज नव्हता तिथं काही. डिस्टर्बन्स नव्हतं, गडबड नव्हती, गोंधळ नव्हती. आपणच गडबड गोंधळ करणारे लोक आहोत. इकडं गाणे चालले तर तिकडं बक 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 करत बसायचं. गाणे चालले तर मग आपण काय करायला पाहिजे? या ठिकाणी प्रभूचा आवाज येतो ना. वर्शिप कोणासाठी चालली? प्रभूसाठी चालली ना. वाजवणं कोणासाठी चाललं?
प्रभूसाठी.
पास्टरसाठी का?
नाही.
हालेलुया. देवासाठी जर सगळं चाललं तर आपण पण त्या देवाच्या सानिध्यामध्ये क्वायर गाणे गात आहे, सगळी मंडळी इक्वल झाली पाहिजे, इन्व्हॉल्व झाली पाहिजे, भेदभाव नाही. सगळ्या जणांनी एका रिंगणामध्ये यायचं आणि रिंगणामध्ये आलं ना, आता बघा मुली नेहमी दोऱ्या खेळतात. ज्यावेळेस सिंगल दोरी मारतो आपल्याला माहिती आहे ना, सिंगल दोरी.
येस.
हा, आणि तिला वाटलं बाबा मला एक जोडीदार घ्यायचं, तर ती काय करते मग?
सांगा ना. तिला वाटलं त्या दोरीमध्ये तिनं पण उडी मारली पाहिजे. ती म्हटली बाबा तू ये, किंवा एखाद्या व्यक्तीला म्हटलं तू पण ये, तू पण माझ्या बरोबर दोरी खेळ. आणि मग तो जर असा येऊन उभा राहिला आणि एकटीच दोरी खेळत बसली तर काय होईल? <laughs> काय होईल सांगा मला? दोरी खेळता येईल का? आणि दोरी गुतल का नाही? हा, पण इकडच्या माणसाने जर उडी मारली आणि समोरचा व्यक्ती जर त्याच्यामध्ये आला आणि तो जर उडी मारलं तर दोरी काय ना, दोघ जण उडी मारली तशी दोरी फिरणार आहे ना? गुतणार का? नाही गुतणार. ज्यावेळेस तुम्ही आम्ही रिंगणामध्ये येतो, देवाच्या सामर्थ्यात येतो, देवाच्या उपस्थितीमध्ये येतो, देवाच्या गोलमध्ये ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुम्ही स्वतःला विसरून जायचे. गोलच्या आतमधल्या लोकांनी नेहमी लक्षात ठेवायचं, आपण एंट्री कुठं केलेली आहे, आपण प्रवेश कुठं केलेला आहे. इथंच आपल्याला रममाण होऊन जायचं आणि त्या रिंगणामध्ये तुम्हाला आणि मला खेळायचंय. पैलवान नेहमी त्याच्यामध्ये खेळत असतात बघा, कुस्त्या बघा नेहमी तिथं खेळतात. बैलांची शर्यत तुम्ही आम्ही जरी पाहिले ना, जिथं खणलेले ना बैल तिकडेच पळत असतात आणि सटकले का बैल मग गर्दीमध्ये घुसत असतात. पण आपल्याला नंतर घुसायचंय गर्दीमध्ये, आताच नाही घुसायचं. प्रभूंनी त्यांना थांबून ठेवलं त्यासाठी. येशू मसीह की हे फार महत्वाचं आहे. म्हणून स्वतःला घडून घ्या, रममाण करून घ्या, कारण या ठिकाणी आवाज जो आहे तुम्ही देवाचा ऐकत आहात. बोलणारा होली स्पिरिट आहे, बोलणारा पवित्र आत्मा आहे, बोलणारा देव आहे. तर ह्या देवाचा आवाज तुम्ही ऐका, कारण त्यासाठी तुम्ही या ठिकाणी जमलेलो आहात. बरोबर आहे ना? मग जर आम्ही कानाकडे इकडे तिकडे करायला लागलो तर मग देवाच्या गोलमध्ये आपण आहोत की नाही याचं आम्हाला आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ती खोली असं लिहिलं आहे, परमेश्वराच्या आवाजानं, देवाच्या आवाजाने ती खोली भरून गेली होती. आमेन. काय भरली होती? हा, हे मंदिर देवाच्या उपस्थितीने भरून गेलेलं आहे, त्याचा आवाज या ठिकाणी. आणि आपल्या कानामध्ये तेच पाहिजे, प्रभूचा शब्द, प्रभूचं वचन, प्रभूची स्तुती, प्रभूचं सामर्थ्य, प्रभूची आग, प्रभूचा धन्यवाद. तोच आवाज गुणगुणला पाहिजे, दुसरा आवाज नाही पाहिजे. काही लोकांच्या कानामध्ये वचन चालू असताना सैतान पण बोलतो, अरे कुठं आहे ना, असं पण होत असत. त्यावेळेस तुम्ही आणि मी अधिकार घेतला पाहिजे प्रभू येशूच्या नावानं आणि त्या आवाजाला बाहेर काढलं पाहिजे.
येशू प्रभू की. आणि मग फार महत्वाची गोष्ट आहे की ज्या ठिकाणी लोक जमले ती खोली परमेश्वराच्या आवाजाने भरली. आणि मग देवाच्या लोकांना, तुम्ही आणि आज कोणाचा आवाज ऐकायला या ठिकाणी आलेलो आहोत? आणि असं लिहिलंय मग पुढे तुम्ही आणि जरी वाचलं तर त्या पवित्र आत्म्याची आग ज्यावेळेस त्या ठिकाणी आली किंवा देवाची उपस्थिती त्या ठिकाणी आली, असं लिहिलेलं आहे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने सगळे लोक भरले. काय भरले? पवित्र आत्म्याच्या उपस्थितीने सर्व लोक भरले. जेवढे लोक आले तेवढे लोक प्रभूच्या अग्नीने भरले गेले. त्यांच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक जीवनावर, जीभेवर पवित्र आत्म्याची आग आली, म्हणजे उपस्थिती आली. काय आली? उपस्थिती आली देवाची. आग आली म्हणजे आग नाही लागली, आग म्हणजे परमेश्वराच्या सामर्थ्याने ती भरली, परमेश्वराच्या शब्दाने भरली, परमेश्वराच्या स्तुतीने ती भरली, परमेश्वराच्या भाषाने ती भरली. आणि असं लिहिलंय प्रत्येकावरती ती एक एक बसली. आणि मग तुम्हाला आणि मला त्यावरून कळून येतं, समजून येतं की ज्या लोकांच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याची जीभ आलेली आहे किंवा पवित्र आत्मा ज्या लोकांवरती उतरला आहे त्यांचं जीवन बदललेलं तुम्हाला आणि मला दिसतं. म्हणा आमेन. काय बदललेलं? जीवन आपलं बदललेलं दिसलं पाहिजे. कारण या ठिकाणी तुम्ही आणि मी वाचला आहे, तुम्ही आणि कोणत्या गटात उभे येतात? चेष्टा करणाऱ्यांच्या का? कारण का ज्यावेळेस लोक त्यांच्याकडे पाहायला आले, तुम्ही आणि या ठिकाणी काय पाहत आहोत या वचनामध्ये तुम्हाला मला सरळ दिसत आहे की पवित्र आत्म्याची जीभ त्यांच्या.